अंधाराच्या राशी सरल्या, प्रकाशात शोभे. हो, अंधाराच्या राशी सरल्या, प्रकाशात शोभे. पूर्णत्वात भरले नटले दिव्य रूप ज्याचे, त्याला उणे रे कशाचे? ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे? काळाच्या जाळेत त्याला भय रे कशाचे? त्याला उणे रे कशाचे?
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा 5वा अध्याय आणि वचन 14मध्ये आम्ही असे वाचतो, तुम्ही जगाचा प्रकाश आहात. डोंगरावर वसलेले शहर लपू शकत नाही. देवाने मनुष्याला त्याच्या स्वतःच्या प्रतिमेत आणि स्वतःच्या प्रतिरूपात निर्माण केले होते. ज्याप्रमाणे चंद्र सूर्यप्रकाश प्रतिबिंबित करतो, त्याचप्रमाणे मनुष्याला देवाने त्याचा अधिकार आणि गौरव प्रतिबिंबित करण्यासाठी निर्माण केले होते. परंतु मनुष्याने स्वतःच्या पापामुळे देवाच्या प्रतिमेचे स्वरूप गमावले आणि त्याचे जीवन अंधकारमय झाले. मनुष्य आपल्या प्रयत्नांनी हा अंधार दूर करण्याचा खूप प्रयत्न करतो, पण तो अपयशी ठरतो. मनुष्याला त्याच्या पहिल्या स्थितीत आणण्यासाठी व त्या स्थानावर परत आणण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्ताने संपूर्ण मानवजातीच्या पापांचे ओझे स्वतः घेऊन त्या वधस्तंभावर बलिदान झाला. आणि जो कोणी व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो, त्याला तारणारा म्हणून स्वीकार करीतो, त्याचे तारण निश्चितच होते. तो शुद्ध होतो आणि आता तो व्यक्ती देवाचा अधिकार आणि गौरव प्रतिबिंबित करण्यासाठी तयार होतो. म्हणून त्या व्यक्तीला प्रभू येशू ख्रिस्ताने जगाचा प्रकाश म्हटले आहे, जो लपू शकत नाही. यासाठी देवाचा अधिकार आणि गौरव प्रतिबिंबित करण्यासाठी तुम्हाला प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवायला आवडणार नाही का? हे करण्यास प्रभू तुम्हाला सहाय्य करू, हीच तुमच्यासाठी देवाजवळ आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
हीनदीन वृत्ती मेली, समर्थता तेथे भरली. दिव्य स्फुरे अवनी दिपली, मुळाच तेजाचे त्याला उणे रे कशाचे? ख्रिस्त धन ज्याचे त्याला.